निवडणुकीआधी राज्यात नवी आघाडी, करुणा मुंडे सुप्रिया सुळेंच्या भेटीला. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्या करुणा मुंडे यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची घोषणा केली आहे. करुणा मुंडे या स्वराज्य शक्ती सेनेच्या माध्यमातून सक्रिय राजकारणात उतरणार असल्याची घोषणा त्यांनी नुकतीच केली आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे आणि यातच आता करुणा मुंडे यांनी नुकत्याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबतच्या भेटीचा तपशील जाहीर केला आहे. यावेळी त्यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि ajitpawar यांशी संबंधित वादांवर अत्यंत रोखठोक मते मांडली. करुणा मुंडे यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले. आम्ही स्वराज्य शक्ती सेना या नावाने एक संघटना उभारली आहे. आम्ही निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने अत्यंत प्रयत्नशील आहोत. झोपेतून उठलो आणि आचारसंहिता लागली अशी सध्याची राजकीय परिस्थिती आहे, पण आम्ही तयार आहोत असं करुणा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे यावेळी करुणा मुंडे यांनी खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा झाली. यात प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा आणि राजकीय पाठिंब्याचा मुद्दा होता. शेतकऱ्यांना अद्याप मदत मिळालेली नाही याबद्दल मी त्यांच्याशी बोलले. सुप्रिया सुळे यांनी यावेळी आम्हाला स्पष्ट आश्वासन दिलंय की जिथे जिथे तुम्हाला सपोर्ट लागेल तिकडे आम्ही करू आणि आम्हाला जिथे सपोर्ट लागेल तिकडे तुम्ही सपोर्ट करा. याचा अर्थ स्वराज्य शक्ती सेनेला एका मोठ्या पक्षाकडून सहकार्याचे संकेत मिळालेले आहेत. मी स्वतः बीड जिल्ह्यातील परळीत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभा करेन असं आवाहन करुणा मुंडे यांनी दिलेलं आहे.
आता ताईसोबत भेटण्याचा जे संदर्भ होता ते जे शेतकरी अतिवृष्टी आहे ते लोकांना आता पण अनुदान भेटलेला नाहीये, त्या बाबतीत बोलणं झालेलं आहे. आणि संपदा मुंडे जे हत्या प्रकरण आहे त्या बाबतीत बोलणं झालेलं आहे. आणि जे एस I T चौकशी लावली होती ज्ञानेश्वरी ताईबद्दल महादेव हत्या प्रकरणमध्ये त्याच्याबद्दल बोलणं झालेलं आहे. आणि जे ये येणारी निवडणूक आहे त्याची युतीच्या संदर्भात बोलणं झालेलं आहे माझा. जसं की मी मेन मुद्दा तो हेच सांगितला की जसे संपदा मुंडेच्या जे हत्या प्रकरण आहे ते शांत झाला आणि कशाला झाला, तो ताईला मी रिक्वेस्ट केली आहे की ताई जोपर्यंत संपदा मुंडेला न्याय मिळत नाही तोपर्यंत शांत बसू नका. एक निवेदन मी हे दिलेलं आहे त्यांना. आणि शेतकरी लोकांच्यासाठी जे आहे ते मुद्दा उचला, क्योंकि आता पण शेतकरी लोकांची कुठे कुठे पाहणी पण झालेली नाहीये आणि अनुदान भेटला नाहीये, तो याच्यावरती आमचा मेन लक्ष होता. आणि जे हे निवडणूक आता सुरू झालेली आहे नगरपालिकाची तो त्याच्यावरती बोलणं झालेलं आहे. तो ताईंनी एकच सांगितलेलं आहे की आता सगळे स्वतंत्र लढत आहोत, तो जिथे तुम्हाला असं वाटते की इथे आपल्याला सपोर्ट द्यायचा आहे तो तिथे तुम्ही द्या, जिथे तुम्हाला वाटते की इथे सपोर्ट घ्यायचा आहे तो तिथे आम्ही तुम्हाला देऊ. आणि जे युतीमध्ये आपले पार्टी जे स्वराज्य शक्ती सेना आहे ते त्या स्वराज्य शक्ती सेनाला मी युतीमध्ये आणण्याचा प्रयत्न करते. तो ताईने हे सांगितलेलं आहे की पाच तारखेनंतर जे आहे ते महानगरपालिकाचे जे निर्णय होणार आहे की निवडणूक कधी आहे, तो त्यानंतर पाच तारखेनंतर सगळ्यांसोबत बोलून आपण ठरवू की कधी आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन महायुती महाविकास आघाडीमध्ये स्वराज्य शक्तीला घेणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.